अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samarth. Swami krupa life चॅनलवर आपणा सर्वांचं खूप स्वागत. उद्या म्हणजेच दोन सप्टेंबर रोजी आहे पिठोरी अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये येणाऱ्या अमावस्या आणि पौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे. त्यातल्या त्यात अमावस्या दिवशी जे करावयाचे उपाय असतात ते खूप लवकर फलदायी असतात. आपल्या सर्वांनाच काही ना काही प्रमाणात किंवा कमी जास्त प्रमाणात पितृदोषाचा त्रास असतो, निरनिराळे संकटे येत असतात, अडथळे येत असतात, गृहदोष असतात, वास्तुदोष असतात, कुंडलीमध्ये काही अडथळे असतात किंवा संतती प्राप्तीचे अडथळे असतात, अशा अनेक समस्या असतात. त्या समस्यांवर उपाय या आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, जे की तुम्हाला उद्या म्हणजे अमावस्या दिवशी करायचे आहेत, जेणेकरून तुमचे संकटे, तुमचा त्रास कमी होईल. तर उद्या श्रावण सोमवारचा पाचवा म्हणजेच शेवटचा सोमवार देखील आहे आणि पिठोरी अमावस्या आहे, बैल पोळा पण आहे, दर्शा अमावस्या. तर अशा सर्व शुभ दिवसांचा योग असल्याने तुम्ही त्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून शुचिर्भूत होऊन घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरातील सर्व देवतांचे पूजन करून घ्यायचे आहे. आपल्याकडील नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये पितरांसाठीचे स्तोत्र जे दिलेले आहे ते पठण करून घ्यायचे आहे. पितरांसाठी जी सेवा आहे त्यामध्ये स्नान, दान, तर्पण यांना विशेष महत्त्व असते. तर अमावस्येला, दर अमावस्येला पितरांच्या नावाने आपण जर गरजूंना अन्नदान जर केले तर आपल्याला खूप पुण्य लाभते, तसेच आपल्या पितरांना सद्गती मिळते, तसेच पितृदोषाचा त्रास कमी होण्यासाठी देखील खूप मदत होते. तर तुमच्या घरातील सर्व व्यक्तींकडून जे काही पैसे तुम्ही असतील थोडेफार गोळा करा आणि त्यातून गरजू व्यक्तींना अन्नदान करा. पितरांच्या नावाने केलेले अन्नदान हे खूपच फलदायी असते. एखाद्या वेळेस कुठली सेवा करण्यासाठी, पूजा व्रत करण्यासाठी वेळ भेटला नाही तर तरी देखील अन्नदान करण्यासाठी मात्र विसरू नका, कारण अन्नदानाचे पुण्य हे सर्वात जास्त फलदायी आहे. म्हणतात ना, अन्नदान हेच श्रेष्ठ दान. त्यानंतर बैल पोळा हा सण, आपण आपल्याकडे तर बैल नाही आहेत, आपण तर शेतकरी नसलो समजा, तरी पण आपण बैल पोळा सण का साजरा करायचा? भगवान शंकरांचा आणि त्या बैल पोळा सणाचा काय संबंध आहे?
हे जाणून घेण्यासाठी याआधी जो मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो नक्की पहा. त्याचबरोबर त्या दिवशी मातृदिन का साजरा केला जातो आणि योगिनीची पूजा, योगिनी मातांची पूजा का करायची हे देखील त्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. तर कृपया तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. म्हणजेच तुम्हाला आपल्या हिंदू धर्मातील सणवार, व्रत, वैकल्य यांबद्दलही संपूर्ण माहिती भेटत जाईल. हे पहा, कुठलेही सण साजरा करताना त्यामागील आपण तथ्य काय आहे ते जाणून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. त्याने आपला भक्तिभाव अधिक वाढतो. तर श्रावण महिन्याची सांगता ही बैलपोळा ह्या सणाने का होते याबद्दल संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, ते तुम्ही पाहून घ्या. आता जे उपाय करायचे आहेत त्यामुळे पहिला उपाय तर मी सांगितला आहे की तुम्हाला अन्नदान करायचं आहे अमावस्येच्या दिवशी, म्हणजे दोन सप्टेंबरला. त्यानंतर तुम्हाला पिठाचे पाच दिवे बनवायचे आहेत. पिठोरी अमावस्या म्हणून नाव आहे या अमावस्येला. तुम्हाला पिठाची पाच पिठाचे म्हणजे कणकेचे पाच दिवे बनवून घ्या. त्यामध्ये तुम्हाला लांब वात ठेवायची आहे आणि तिळाचं तेल टाकायचं आहे. आता हे पाच दिवे जे आहेत तुम्ही कुठे कुठे ठेवणार ते जाणून घ्या. पहिला दिवा तुम्ही देवघरात ठेवाल आपल्या देवांच्या समोर. त्यानंतर दुसरा दिवा येईल तुळशी मातेपाशी. तिसरा दिवा जो आहे तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवायचं आहे, किंवा उंबरठा तुमचा समजा पूर्वमुखी असेल वगैरे तर उंबरठ्याच्या बाहेरच्या साईडला तो दिवा तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर दुसरा चौथा जो दिवा आहे तो दिवा तुम्ही तुमच्या दक्षिण दिशेला तुमच्या घराच्या छतावर म्हणा, कुठे बाल्कनीमध्ये कुठे तुमच्या इथे दक्षिण दिशेला जी जागा असेल त्या दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा तुम्ही पितरांसाठी ठेवणार आहात. तर अमावस्येला पितरांसाठी म्हणून हा दिवा दक्षिण दिशेला लावायचा आहे. आणि एक दिवा जो आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे पिंपळाच्या झाडाखाली. तर हा सगळ्यात म्हणजे सर्वोत्तम असा उपाय म्हणजे पिंपळाच्या झाडाची पूजा, ती देखील तुम्हाला उद्या करायची आहे. पण लक्षात घ्या, पिंपळाच्या झाडाची पूजा ही कधी पण सूर्योदयाच्या नंतर आणि सूर्यास्ताच्या आधीच करायची असते, कारण सूर्यास्ताच्या नंतर त्या झाडाखाली तिथे अलक्ष्मीचा वास असतो. पिंपळाच्या झाडाची पूजा का करायची? तर पिंपळाच्या झाडामध्ये विष्णू भगवानचं, लक्ष्मी मातेचं स्थान असतं. आपल्याला तिथे ब्रह्मा विष्णू महेश यांचे देखील वास्तव्य आहे. तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे सात वेळेस आणि पिंपळाच्या झाडाचे सात वेळेस प्रदक्षिणा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू पुष्प वाहून उदबत्ती लावून तिथे पूजा करा. पिंपळाच्या झाडाची पूजन केल्यामुळे विष्णूची कृपा तुमच्यावर राहील, तसेच लक्ष्मी माता देखील तुमच्यावर प्रसन्न राहील. पहा, जिथे विष्णूचे स्थान असते तिथे लक्ष्मी माता असतेच असते. तर अशा प्रकारे लक्ष्मी नारायण यांचे तुमच्यावर कृपा तर राहीलच, त्याचबरोबर जर तुम्हाला कुंडलीमध्ये शनी दोष असेल किंवा शनी पीडेचा तुम्हाला त्रास होत असेल तर ते देखील पिंपळाच्या झाडाचे पूजन केल्याने कमी होते. आणखीन सांगायचं म्हणलं तर प्रखरातला प्रखर pitrudosh कमी होण्यासाठी हा सर्वोत्तम असा उपाय आहे. तर हा उपाय म्हणजे पिंपळाच्या झाडाचे पूजन तुम्ही उद्या म्हणजे अमावस्येच्या दिवशी करायचेच म्हणजे करायचेच आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अमावस्येच्या दिवशी दुसऱ्याच्या कुणाच्या घरचे कुणा दुसऱ्यांनी कुणी दिलेले अन्न अजिबात खाऊ नका. शक्यतो परान्न टाळा. गरजू व्यक्तींना त्यांना लागणाऱ्या वस्तू तुम्ही दान करू शकता. मंदिरामध्ये तुम्ही दानधर्म करण्यासाठी देखील अमावस्येचा हा दिवस उत्तम असतो. जर तुमच्या घराजवळ जर पवित्र नदी असेल तर त्या पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने देखील पाप नष्ट होत असतात. तसेच समजा आपल्या घराजवळ तर नदी नाही आहे, मग आपण काय करायचं मग? तर आपल्या घराच्या जवळ जर एखादं केंद्र असेल, आपल्या swami समर्थांचं केंद्र असेल तर तिथे पंचगव्य आपल्याला भेटतं. ते पंचगव्य अगदी दहा रुपयाची पुडी आहे, दहा रुपयाचं ते पुडी घेऊन यायची आहे आणि आंघोळ करताना आपल्या सर्वांगाला ते पंचगव्य म्हणजे आपल्या गाईचे, आपले जे तेहतीस कोटी दैवतचे स्थान आहे गाय, त्यांच्या पासून तयार झालेले हे पंचगव्य आपण सर्वांगाला लावायचे आहे, जेणेकरून आपल्यामधील जे काही दोष असतील, जे काही नकारात्मकता असेल ती निघून जाते. भगवान शंकरांचे जे रूप आहे कालभैरव, तर त्यांना प्रसन्न करण्यासाठी श्री कालभैरव अष्टक स्तोत्राचे पठण जरूर करावे. आपल्या चॅनलवर श्री कालभैरव अष्टक स्तोत्र उपलब्ध आहे. तसेच त्याचे अकरा एकवीस तुम्हाला जेवढे जमतील तेवढे वेळेस पठण करण्याचे तुम्ही अनुष्ठान करू शकता. तर अशा प्रकारे येणारी पिठोरी अमावस्या ही आपल्या घराच्या सुखशांतीसाठी तसेच आनंदी जीवनासाठी उद्या म्हणजे अमावस्येच्या दिवशी करायला सांगितलेले उपाय करायला अजिबात विसरू नका. न चुकता सगळ्यांनी हे उपाय करायचेच आहे. जेवढे जमतील तेवढे करा, पण कराच. तर अशा प्रकारे मग तुम्हाला उद्याच्या पिठोरी अमावस्या, बैल पोळा, श्रावणी सोमवार यांच्या खूप शुभेच्छा. तसेच सर्व माता भगिनींना उद्याच्या मातृदिनाच्याही खूप खूप शुभेच्छा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या.